Doctor Hulgesh Chalwadi हे असे व्यक्तिमत्व आहे ज्यांनी स्वतःला एका ठाम ध्येयासाठी समर्पित केले आहे. शैक्षणिक, कायदेशीर, सामाजिक आणि सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत राहून त्यांनी समाज कल्याणासाठी सकारात्मक बदल घडवून आणण्याचा संकल्प केला आहे. डॉक्टर चलवादी हे इतरांप्रमाणे फक्त राजकारणासाठी नव्हे, तर एका ठोस ध्येय आणि कारणासाठी कार्यरत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजन नायक कांशीराम ते आदरणीय बहन मायावतीजी यांच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी आपली ऊर्जा आणि क्षमता योग्य दिशेने वापरावी, हा संदेश ते आपल्याला देतात. आज दलित, वंचित, शोषित, अल्पसंख्याक आणि इतर वंचित घटकांच्या जीवनात परिवर्तन घडवण्यासाठी सामाजिक न्याय आणि समाज कल्याण ही काळाची गरज आहे. म्हणूनच अशा नेत्याला आपला पाठिंबा देणे ही आपली जबाबदारी आहे. यावेळी आपण सारे जण वैयक्तिक विचारांच्या पलीकडे जाऊन एकत्र येऊया आणि पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांमध्ये डॉक्टर Hulgesh Chalwadi यांच्या नेतृत्वाला भक्कम साथ देऊया.